पालकमंत्री आणि खासदार मिरजेत एकाच व्यासपीठावर, मात्र कोल्ड स्टोरेजच्या मुद्द्यावर दोघांच्या मत भिन्नता. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि खासदार विशाल पाटील हे दोन दिग्गज नेते मिरजेत एकाच व्यासपीठावर एकत्र आले होते. फुल विक्रेत्यांच्या मेळाव्याच्या निमित्ताने हे दोन नेते एकत्र आले होते. फुल विक्रेत्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी दोघांनी आश्वासन दिले, मात्र कोल्ड स्टोरेजच्या मुद्द्यावर दोघांच्यात मतभिन्नता दिसून आली. दरम्यान या कार्यक्रमास खासदार विशाल पाटील हे अगोदर आले होते. जवळपास अर्धा तास पालकमंत्र्यांची ते वाट बघत तिथेच थांबले होते. कार्यक्रमाची सुरुवात झाली. स्वागत प्रास्ताविकानंतर खासदार विशाल पाटील हे भाषण करून नियोजित अन्य कार्यक्रमासाठी ते निघून गेले. जाता जाता त्यांनी पालकमंत्री जरी उशिराने आले असतील तरी या कार्यक्रमातील सर्व वक्त्यांची भाषण ऐकून मग जातील असा टोला हाणला. पालकमंत्र्यांनी सुद्धा भाषणास उभे राहिल्यानंतर खासदारांच्या मुद्द्याला विरोध करत पलटवार केला. मिरजेत फ्लॉवर रिटेलर्स असोसिएशन सांगली या वतीनं फुल व्यावसायिक मेळावा आणि चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. फुल विक्रेत्यांच्या समस्या सोडवण्यासाठी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कृत्रिम फुलाच्या आक्रमणामुळे नैसर्गिक फुलांना फटका बसत आहे. पर्यायाने विक्रेत्यांचं आणि शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. याबाबत या मेळाव्यात अनेकांनी बोलताना मत व्यक्त केले. पक्ष बाजूला ठेवून फुल विक्रेत्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार असं सांगून खासदार विशाल पाटील पुढे म्हणाले, बाजार समितीमार्फत मिरजेत फुल सौद्याला जागा वेगळी दिली जाईल. फुल हे नाशवंत असल्यामुळे त्यासाठी कोल्ड स्टोरेजची आवश्यकता असते. शहरी भागात ओपन स्पेस असेल तर शासनाकडून अनुदान मिळवून कोल्ड स्टोरेज निर्माण करण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन विशाल पाटील यांनी दिले. दरम्यान पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी फुल विक्रेत्यांच्या पाठीशी राज्य सरकार भक्कमपणे उभे आहे. कृत्रिम फुलांच्या विषयी न्यायालयात जो दावा दाखल आहे त्याबाबत आपणास फुल विक्रेत्यांनी कागदपत्रे दिली तर राज्य सरकारकडे याबाबत पाठपुरावा करून न्यायालयीन लढाई लढली जाईल असे आश्वासन दिले. फुल विक्रेत्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण स्वतः आणि राज्य सरकार कटिबद्ध असल्याचे पालकमंत्र्यांनी आश्वासन दिले. मात्र खासदार विशाल पाटील यांनी फुल विक्रेत्यांच्यासाठी कोल्ड स्टोरेज गरजेचं आहे हा मुद्दा मांडला. त्यास पालकमंत्र्यांनी विरोध केला. फुल हे नाशवंत आहे, मात्र कोल्ड स्टोरेज हा पर्याय होऊ शकत नाही. कोल्ड स्टोरेजमध्ये फुलं व्यवस्थित राहतील असं नाही, त्यामुळे फुलांच्यासाठी वेगळी व्यवस्था निर्माण करावी लागेल असं सांगत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी खासदार विशाल पाटील यांचा मुद्दा खोडून काढला. या फुल विक्रेत्यांच्या मेळाव्यास इंडिया फ्लोरिस्ट असोसिएशन नवी दिल्लीचे अध्यक्ष आनंद कुमार, सांगली फ्लॉवर्स रिटेलर्स असोसिएशनचे अध्यक्ष मधुकर मिरजे, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक संदीप आवटी यांच्यासमवेत फुल विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि म्हणून तुमच्या सर्व मागण्या, अडचणी ह्या सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे आम्ही सर्व राजकीय पक्ष सोडून बाजूला ठेवून आम्ही प्रयत्न करणार हे आश्वासन देण्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी उपस्थित झालेलो. मला खूप फुलाचे व्यापारी सांगतात की ह्याची किपिंग लाईफ, शेल्फ लाईफ फुलांची कमी आहे, शेवटी नाशवंत पदार्थ आहे आणि म्हणून कोल्ड चेन मॅनेजमेंट शहरात सुद्धा, शहरी भागात कुठेतरी ओपन स्पेस असेल, ओपन प्लॉट असतील. आज निरंजन आवटी, संदीप आवटी महापालिका क्षेत्रात चांगलं काम करताना दिसतात. तर शहरात कुठे ओपन स्पेस असतील तर महापालिकेमार्फत किंवा बाजार समिती आणि महापालिका एकत्र येऊन शासनाकडनं कुठलं तरी अनुदान मिळवून घेऊन शहरात सुद्धा लहान लहान कोल्ड स्टोरेज, ज्या ठिकाणी फुलं आलेली न लागणारी, न वापरली, थोडे दिवस ठेवता आली तर तेवढी त्याची लाईफ वाढल्यामुळे दुसरीकडे वापरता येईल का, ह्या सुद्धा सुद्धा काही व्यापारी मला येऊन सांगतात, शेतकरी मला येऊन सांगतात. त्यात सुद्धा आपण काहीतरी करता येईल का, यासाठी लवकरच आयुक्तांबरोबर एक बैठक आपल्या संघटनेचे पदाधिकारी एकत्र घेऊन आम्ही मार्गी लावूच. मी क्षमाही मागतो, आज जरा कार्यक्रम खूप असल्यामुळे मला पुढे जायचं आहे. पालकमंत्री साहेब मात्र निवांत शेवटचे सगळ्यांचे भाषण ऐकस तोपर्यंत थांबणार असं त्यांची
मग सांगितलं तिने की कोर्टाचा निकाल लागलाय, महाराष्ट्र शासनानं त्यांना सबमिशन द्यायचं आहे आणि महाराष्ट्राने सबमिशन द्यायला जर वेळ लावत असेल तर एक ह्या महाराष्ट्राचा एक भाग म्हणून, एक मंत्री म्हणून जर ते पेपर थोडेसे मला का गाईडलाईनमध्ये माझ्यासाठी दिले आपण तर मी निश्चितच त्याचा पाठपुरावा करेन आणि जे म्हणणं महाशासनानं कोर्टात मांडायला पाहिजे ते मांडायला भाग पडेल. धंदा चाललाय की आज फुलं आणली तर ते जास्तीत जास्त आपण जर त्याची काळजी घेतली, सगळी घेतली तर आपण ते 8 दिवस टिकवू शकतो. 8 दिवसानंतर ते विकली नाही गेली तर त्याची खराबी होते, हा एक मोठा लॉस तयार होतो. ह्या दृष्टिकोनातून आज बघितलं आपण की काही ठिकाणी फुलं कोल्ड स्टोअरला फुलं ठेवणं मला वाटत नाही सोयीचं. कोल्ड स्टोअरला फुलं राहत नाहीत. मग सांगितलं कोणतरी कोल्ड स्टोअरला फुलं, कोल्ड स्टोअरला फुलं राहत नसतात. त्या टेम्परेचरला, त्या लो टेम्परेचरला फुलं राहत नाहीत आपली. फक्त एकच असं की त्यांना आपण करतोय तर ही फुलं लावलेत आपण त्याला एक स्पंज लावतो, स्पंजामध्ये फुलं उगवतो आणि त्यानंतर काही दिवसांनी त्याला रोज पाणी टाकलं त्या स्पंजमध्ये तर ते एक जास्तीत जास्त 4-5 दिवस चांगली फुलं टवटवी राहू शकतात. हाच उपाय आपल्याकडे. हा उपाय जर मार्केट होत असेल, चांगलं होत असेल तर ते खपतील, पण मार्केट जात असेल तर हा लॉस प्रत्येक रिटेलवाल्याला, होलसेलवाल्याला हा संभवतो. त्यामुळे तिची काळजी घेणे, त्यासाठी काय टेक्नॉलॉजी आपल्याला वापरता येईल की जेणेकरून आमची फुलं ही राहत असतील, त्यासाठी असोसिएशनवाल्यांनी जर विचार केला, काय केला तर तशी बंदोबस्त आपण सांगली जिल्ह्यामध्ये ही फुलं आमची लॉंग टाईम टिकायसाठी काय पर्याय काय त्याला, तर त्या दृष्टिकोनातून तोही उपाय आपण करू. थोडं.